नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. निराश्रित निराधार दोन विद्यार्थ्यांना प्राध्यापक मीनाताई सावळकर यांनी घेतले दत्तक. उमरखेड येथील डॉक्टर प्राध्यापक मीनाक्षी सावळकर, विभागीय अध्यक्ष, निराधार निराश्रित व्यक्तिविकास विभाग, अमरावती, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी कार्यकारी सदस्य, पी सी सी मेंबर यांनी महापुरुषांच्या विचाराचा वारसा पुढे चालून सामाजिक बांधिलकी राखत निराश्रित निराधार दोन विद्यार्थ्यांना त्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च करून व त्यांच्या विवाहाची सुद्धा जबाबदारी स्वतः घेतली असून असे सामाजिक बांधिलकी जपणाया प्राध्यापक मीनाताई सावळकर खरंच महापुरुषांच्या वारसदार म्हणून आपल्या कार्याचा अभिमान वाटतो. त्याचसोबत निराश्रित निराधार संघटनेच्या काही महिला सदस्य सौ विद्या पाताल बन्सी, जिल्हा अध्यक्ष, निराधार निराश्रित विकास विभाग, सौ सरस्वती ठाकूर, जिल्हा सचिव, निराधार निराश्रित व्यक्तिविकास, श्री गौतम दवणे, विभागीय सचिव, सौ श्यामला येरेकर, उपाध्यक्ष, सौ सुनीता घोडे, उपाध्यक्ष, सौ नंदाताई दवणे, तालुका अध्यक्ष, सौ नंदाबाई पुरी, शहर अध्यक्ष, सौ मंगल दवणे, जिल्हा सचिव, सौ आम्रपाली दवणे, जिल्हा सहसचिव इत्यादी उपस्थित होते. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. प्राध्यापक मीनाक्षी सावळकर होऊ घातलेल्या एक तारखेला माझा वाढदिवस आहे, पण वाढदिवस साजरा करायचा नाही आमच्या सर्व कार्यकर्त्याची आणि माझी पण इच्छा आहे. कारण आज पाहतो आपण देशामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. आपण देशाचा विचार करतो म्हटलं तर खूप मोठ्या प्रमाणात आज पाहतो, पण आपण प्रॉपर मी उमरखेड मतदारसंघाची काँग्रेसला मी तिकीट मागत आहे. मी फक्त उमरखेड आणि महागावचा विचार जर करतो म्हटलं तर आज सुशिक्षित लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांच्या भावाला शेतकऱ्यांचे जेवढे काही पीक निघाले किंवा जे पीकं पेरत आहे त्या पिकाला भाव नाही आहे. आज ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायची आहे त्या शाळेची फी खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे मुलं आपल्याला आपल्या मुलांना चांगल्या ठिकाणी टाकू शकत नाही आहे. त्यानंतर महिलांना कुठलाही रोजगार नाही आहे. सुशिक्षित मुलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. नीटसारखा पेपर या राज्यामध्ये फोडला जातो. सी त्याच्यानंतर एवढंच नाही तर कुठल्याही परीक्षा झाल्या तर तिथे वसिलाबाजी चालते. ग्रामसेवकाची परीक्षा झाली, ग्रामसेवकाच्या परीक्षेमध्ये दोनशे मार्काचा पेपर एका व्यक्तीला दोनशे सहा मार्क होते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात एज्युकेशनचा बट्ट्याबोळ या शासनाने केलेला आहे.
उमरखेडमध्ये ज्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना वेगवेगळ्या पद्धतीनं न्याय कसा द्यायचा, राज्य कसं करायचं, शासन कसं करायचं, शासनकर्ते कसं व्हायचं हे त्यांनी शिकवलं. पण उमरखेड शहरामध्ये गेली अडीच वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा हा बंदिस्त आहे आणि शिवाजी महाराजाचा पुतळा बंदिस्त असल्यामुळे आम्ही यापूर्वीही उपोषणाला बसलो होतो. नगर परिषदेच्या सीओंना सुद्धा आम्ही निवेदन दिलं, पण ती कोर्टात केस असल्यामुळे अद्याप त्याच्यावर कुठलाही निर्णय नाही झाला. एक महिन्याच्या आत निर्णय होणार असं आम्हाला सीओ साहेबांनी सांगितलेलं आहे. हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत शिवाजी महाराजाचा पुतळा बाहेर निघणार नाही आणि छत्रपती शिवाजी चौकातच हा पुतळा उभारणार नाही तोपर्यंत मी माझा वाढदिवस या एक तारखेला होणारा वाढदिवस क- करणार नाही. आणि वाढदिवसाचे जे काही पैसे उरणार आहेत, जे काही पैसे आहे, ज्या खर्च होणार आहे तो खर्च पूर्णपणे निराधार निराश्रितचे जे काही मुलं आहेत त्या दोन मुलांना दत्तक घेऊन मी त्यांचं पूर्ण उदरनिर्वाह, त्यांना नोकरी लागेपर्यंत, त्यांना त्यांचं नोकरी आणि त्यांचं लग्न होईपर्यंत मी त्यांचं सांभाळ करेल. यासाठीच एक तारखेचा वाढदिवस हा मी रद्द करून माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण कुठलेही फुलं, गुलदस्ता याचा वापर न करून आपण स्वतः आजूबाजूच्या लोकांना मदत करावी अशी नम्र विनंती करते. आणि होऊ घातलेल्या विधानसभेसाठी जर या ठिकाणी काँग्रेस पक्षांनी मला तिकीट दिली तर मी भक्कम अशा प्रमाणात या ठिकाणी विजयी होईल आणि उमरखेड मतदारसंघामध्ये एक नाविन्यपूर्ण असा मतदारसंघ मी बनवेल. कारण इतिहासामध्ये नोंद होईल, अद्याप काँग्रेसकडे किंवा कोणत्याही पक्षाकडे कोणत्याही महिलेने तिकीट मागितलेली नाही. मी पहिली महिला आहे, गेली दहा वर्षापासून मी काँग्रेसला तिकीट मागत आहे आणि आमच्या देशाच्या, आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्वे सर्वार्थ सन्माननीय सोनियाजी गांधी ह्या एक महिला आहे आणि त्या महिलांना खरंच न्याय देईल अशी मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.